अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकटदिन म्हणजे 10 एप्रिल. 10 एप्रिल रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकटदिन आहे. तर आपण गुरुपुष्यामृत योगापासून ते प्रकट दिनापर्यंत हा अत्यंत सुवर्ण काळ आहे. तर आपण या काळात महाराजांची कोणकोणत्या सेवा करायच्या हे आज आपण पाहणार आहोत. याबद्दल मी आपल्याला माहिती सांगणार आहे. जर तुम्हाला माझी माहिती आवडली तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अनेक भक्त आधी सेवा करत असतात पण मध्येच सेवा सोडून देतात, पण तसं करू नका. आपण आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे, तर आपल्याला निश्चितच फळ मिळेल. तर आपण 10 एप्रिलपर्यंत कोणती सेवा करायची आहे ते आज आपण पाहणार आहोत. त्याची आपण जी सेवा 10 एप्रिलपर्यंत करू त्याची नोंद एका वहीत करायची आहे. 22 फेब्रुवारी ते 10 एप्रिलपर्यंत आपण जी काही सेवा करू त्याची नोंद आपण एका वहीत किंवा एका रजिस्टरमध्ये आठवणीने करायची आहे. या काळात आपण काय काय करू शकतो, तर या काळात आपण गुरुचरित्र पारायण करू शकतो. रोज एक अध्याय गुरुचरित्र वाचू शकतो किंवा 7-7 दिवसाचे गुरुचरित्र पारायण करू शकतो. काहींना गुरुचरित्र जमत नसेल तर स्वामीचरित्र करू शकता. काहींना 108 स्वामीचरित्र करायची इच्छा असते. 22 फेब्रुवारी ते 10 एप्रिलपर्यंत आपण हे 108 स्वामीचरित्र पारायण नक्कीच करू शकतो. तर रोज एक किंवा रोज एक स्वामीचरित्र पारायण करू शकतो किंवा आपण रोज 3 अध्याय वाचतो त्याप्रमाणेच देखील आपण 7 दिवसाचं स्वामीचरित्र पारायण करू शकतो. पण हे पारायण करण्याआधी आपण संकल्प करायचा आहे, स्वामींना आपली इच्छा सांगायची आहे. आणि संकल्प करताना हातामध्ये पाणी घ्यायचं, अक्षता, फूल, गंध घेऊन आपण किती पारायण करणार आहोत, अगर किती अध्याय वाचणार आहोत ते आपण स्वामींना सांगायचं आहे. गुरुपुष्यामृत योगापासून ते प्रकट दिनापर्यंत मी महाराजांची सेवा करणार आहे आणि आपण किती अध्यायाचं पारायण करणार आहोत ते देखील सांगायचं आहे. स्वामीचरित्राचा एक एक अध्याय देखील आपण वाचू शकतो किंवा पूर्ण स्वामीचरित्र देखील वाचू शकतो. स्वामींचं नामस्मरण हे मात्र अतिशय महत्त्वाचं आहे. रोजच नामस्मरण करायचं, जास्तीत जास्त जमल तेवढं नामस्मरण करायचं. रोज 11 माळी जप आणि 3 अध्याय हे आपण रोज करतोच, पण यापेक्षा जास्त जमलं तर ते देखील करायचं. आणि सगळ्यात शाश्वत म्हणजे नामस्मरण. आणि यासाठी आपल्याला एकही रुपया खर्च करावा लागत नाही. अनेकांच्या आयुष्यात नामस्मरणाने अनेक बदल घडलेले आहेत. सेवा केल्याने अनेकांचे आजार बरे झाले आहेत, अनेकांना काही काही संकट येत होती ती बरी झालेली आहेत. आपल्या हातात पैसा टिकत नाही असं देखील काही लोक म्हणतात, पण यासाठी आपण एकच केलं पाहिजे ते म्हणजे स्वामींची सेवा. तर या गुरुपुष्यामृतपासून ते प्रकट दिनापर्यंतच्या काळात आपण स्वामींची सेवा करायची आहे. आपण स्वामी चरित्र वाचू शकतो, स्वामींचं नामस्मरण करू शकतो आणि महाराजांना रोज अभिषेक करू शकतो. श्री सुक्त, पुरुष सुक्त, पवन सुक्त ही सुक्त म्हणून आपण महाराजांना अभिषेक करू शकतो. समजा मैत्रिणींनो, आपल्याला ह्यातलं काहीच येत नसलं तर आपण दूध आणि पाणी घालून आपण महाराजांना अभिषेक करू शकतो. अभिषेक करताना आपल्याला जर श्री सुक्त, पवन सुक्त जमत नसेल तर आपण दूध आणि पाणी घालून आपण महाराजांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत आपण महाराजांना अभिषेक करू शकतो. आता तुम्ही म्हणाल आम्ही कोणत्या वेळी करायचं, कधी करायचं? सकाळी केलं तर उत्तमच, पण प्रत्येकाला प्रत्येकाची काहीतरी ठरलेली कामं असतातच. पण मग आपण काय करायचं की आपल्याला ज्या वेळेस वेळ असेल त्यावेळेस आपण खरं मनापासून करायचं, त्यावेळेस आपण अगदी मनापासून ही स्वामींची सेवा करायची आहे. याला वेळेचं कोणतंही बंधन नाही. फक्त ही एकच वेळ टाळायची आहे की दुपारी 12:30 ते 12:30, कारण यावेळेस दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ असल्याने आपण यावेळेस कोणतीही सेवा करत नाही, हे मात्र टाळायचं. आणि त्याबरोबरच आपण नवार्णव मंत्र, सिद्धिकुंजिका स्तोत्र याचं पठण करू शकतो. आणि सगळ्यात जास्तीत जास्त आपण नामस्मरणावर भर द्यावा. आपण सेवा करायला अजिबात कंटाळायचं नाही. आपण आपले नित्यकर्म रोज करतोच ना, आपण रोज आंघोळ करतो, जेवतो, चहा नाश्ता करतो, या गोष्टींना आपण कंटाळत नाही, तर मग आपण स्वामी सेवा करायला का कंटाळायचं? आपण असं म्हणतो का की महिन्यातून एकदा चहा पिणार किंवा महिन्यातून एकदा जेवणार? तर मैत्रिणींनो, आपण असं करायचं नाही. आपण रोजच्या रोज आपली नित्यकर्म जशी करतो त्याचप्रमाणे आपण महाराजांची सेवा देखील करायची आहे. नामस्मरण अजिबात सोडायचं नाही. आपण गायत्री मंत्राचा देखील जप करू शकतो. अनेकांकडे स्वामींचा फोटो नसतो. अनेक भक्त विचारतात की आमच्याकडे स्वामींचा फोटो नाही, स्वामींची मूर्ती नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घ्यायची असेल तर तुम्ही या काळात जरूर घेऊ शकता. तुम्ही अनेक व्रत करायला, गुरुवारचं व्रत करायला, अगर आपल्याला काही नवीन सेवा चालू करायच्या असतील तर तुम्ही या काळात स्वामींच्या सेवा चालू करण्यासाठी जरूर प्रारंभ करू शकता. आणि स्वामींचा फोटो घेऊन तुम्ही स्थापन देखील या काळामध्ये करू शकता. अभिषेक देखील तुम्ही या काळामध्ये करू शकता. आणि पुढची सेवा म्हणजे आपण महाराजांना रोज नैवेद्य दाखवायचा आहे, रोज आरती करायची आहे. सकाळी संध्याकाळी आपल्याला जमेल त्यावेळेस आपण आरती करायची आहे, किमान एक वेळेस तरी आरती करायची. आता तुम्ही मला विचाराल नैवेद्य कोणता दाखवायचा, आम्ही रोज गोडधोड घरात करत नाही किंवा काहींची परिस्थिती नसते, तर आपण महाराज आपल्याला काहीच म्हणत नाहीत की तुम्ही मला हा नैवेद्य दाखवा, तो नैवेद्य दाखवा. आपल्याला महाराज कधीच काही म्हणत नाहीत. आपण आपल्या घरात जे अन्न शिजवतो, वरण भात, भात आमटी, भाकरी, पोळी, आपण जे काही घरात नैवेद्य करतो तो नैवेद्य आपण महाराजांना दाखवायचा आहे. या काळात साक्षात महाराज आपल्या घरात आले आहेत किंवा महाराज आपल्या घरी आहेत याची आपल्याला जाणीव झाली पाहिजे. तर 22 फेब्रुवारी ते 10 एप्रिल रोजी एप्रिलपर्यंत महाराज आपल्या समोर आहेत याची आपल्याला जाणीव झाली पाहिजे. जेवढं आपण नामस्मरण करू तेवढं आपण महाराजांजवळ जाऊ, जेवढं आपण नामस्मरण करू तेवढं आपण महाराजांच्या आसपास राहू. आपल्याला माहिती आहे की महाराज अशक्यही शक्य करतात. आपण फक्त एवढंच करायचं आहे की महाराजांची सेवा अजिबात सोडायची नाही. आपला कोणताही काळ असो, वाईट काळ असो, चांगला काळ असो, आपण महाराजांची सेवा सोडायची नाही. अनेक जण काय करतात की फक्त वाईट काळ आला की महाराजांची सेवा करायची, चांगला काळ आला की महाराजांची सेवा करायची नाही, मग विचारायचं पण नाही, मग मंदिरात पण जायचं नाही. पण एक लक्षात ठेवायचं की वाईट काळ असला की फक्त सेवा करायची नाही, आपण आपल्या दोन्हीही काळात सेवा करायची. तर आता अनेक मैत्रिणी मला विचारतील की पिरियड आले तर आम्ही या काळात काय करायचं, तर नाही, आपण पिरियडमध्ये आपण सेवा करायची नाही. आपले पिरियडचा काळ संपला की आपण त्यानंतर ना आपण सेवेला सुरुवात करायची. मैत्रिणींनो, हे लक्षात घ्या, आपला वाईट काळ पण थोड्या दिवसांपुरताच असतो आणि चांगला काळ पण थोड्या दिवसांपुरताच असतो. आपला कोणताही काळ असू दे, आपण दोन्हीही काळात आपलं मन शांत ठेवून आपण महाराजांची सेवा केली पाहिजे. महाराजांचं आपल्याकडे लक्ष असतंच आणि म्हणूनच कुठलाही काळ जरी असला तरी त्या दोन्हीही काळात आपल्याकडे महाराजांचं लक्ष असतं. महाराजांची सेवा केल्यानं आपल्याला कधीच काही कमी पडत नाही. तर सगळ्यांनी 22 फेब्रुवारी ते 10 एप्रिलपर्यंत आपल्या इच्छेनुसार आपल्याला जमेल तेवढी जास्तीत जास्त महाराजांची सेवा करायची आहे. महाराजांना सांगायचं की महाराज, आम्हाला तुमच्यापासून दूर करू नका, आमच्याकडे तुमचं लक्ष असू द्या. महाराज नक्कीच आपल्याला हात देतील. महाराज आपल्याला कधीच काही कमी पडू देणार नाही. आपण नक्कीच 22 फेब्रुवारी ते 10 एप्रिलपर्यंत आपल्याला शक्य तेवढी स्वामी सेवा करायची आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.